Sangli Kolhapur रस्त्यावरील खाजगी कंपनीच्या चार आकाशवाणी केंद्राची सामायिक असणारी पाच लाखांची कॉपर केबल चोरट्यांनी लंपास केली. याबाबत युवराज शामराव पानारे, राहणार उमा कॉम्प्लेक्स, हरभट रस्ता, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे आणि ही घटना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेची माहिती अशी, SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणी केंद्रानजीक एफ एम एक्याण्णव पूर्णांक नऊ संदीप गुंडे यांचे रेडिओ सिटी, अभिजित कानगावकर यांचे माय एफ एम, यशवंत कुलकर्णी यांचे ऑरेंज एफ रेडिओ हाऊसच्या टॉवरवरील सुमारे सत्तर फूट लांबीची सामायिक कॉपर केबल मध्यरात्रीच्या सुमारास लंपास केली. याची किंमत पाच लाख रुपये आहे. सदर प्रकार गुरुवारी सकाळच्या सुमारास निदर्शनास आला. पोलिसांनी चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.